नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा राजेश जाधव आहे. पॅनल क्रमांक चौदा मधून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आहे. तर तीन जणांचा पॅनल आहे, आम्ही तीन उमेदवार आहोत. या आहेत राजश्री फुलपगारे अ मधून, मी प्रतीक्षा राजेश जाधव क मधून, हे आहेत रुपेश थोरवे ड मधून.
राजेश्री फुलपगार, कल्याण पूर्व विधानसभा अध्यक्ष. मी राष्ट्रवादीची उमेदवारी मिळवलेली आहे आणि चौदा प्रभागाचा क्रमांक पॅनल आपला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही तीन उमेदवार म्हणून अधिकृत आहोत. मी राजेश्री फुलपगार, तसेच या प्रतीक्षा जाधव आणि रुपेश थोरवे साहेब आपले, अशा तीन जणांचा आमचा पॅनल आहे. तर खूप काही सांगण्यापेक्षा मी एवढं मात्र सांगू शकते की नवीन लोकांना संधी दिलेली आहे, तर नवीन लोकांना तुम्ही सुद्धा सर्वांनी मिळून आमचा प्रचार प्रसार करावा आणि खूप काही नवीन बोलण्यापेक्षा मी नवीन काहीतरी बदल घडवून आणण्याचा आम्ही नक्कीच येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये प्रयत्न करू.
नमस्कार. कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस अ ब क ड नुसार प्रभाग क्रमांक चौदा, आम्ही अ ब क ड नुसार तीन उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार घोषित झालेलो आहोत आणि कालपर्यंत आणि आजपर्यंत सुद्धा आम्ही लोकांसाठी तत्पर धावत आहोत, त्यांच्या सेवेसाठी तत्पर अ, निर निर्भर राहत आहोत आणि त्यांची सेवा आम्ही करत आहोत. आणि लोकांची एक आशा आहे की आमच्याकडे की तुम्ही एक नवीन जनरेशन आहे, यंग पिढी आहे, की तुम्ही एक आमचं अ, ध्येयत्व स्वी- स्वीकारावं आणि उमेदवारी स्वीकारून तुम्ही आम्हाला नवीन बदलाव करावा. अशासाठी त्यांच्यासाठी आम्ही ऐंशी टक्के लोकांची अशी अपेक्षा असल्यामुळे आम्ही उमेदवारी घेतलेली आणि पक्षाने आम्हाला ती उमेदवारी स्वीकारून दिलेली आहे. त्यानुसार आम्ही अ ब क ड नुसार माझा ड आहे, ड मधून मी अ, उमेदवार आहे. माझं नाव रुपेश थोरवे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे. आणि आम्ही नक्कीच बदल घडवून आणू. लोकांना आम्ही जे सा- बोललो आहोत ते पूर्ण करून दाखवू.
लोकांचा प्रतिसाद आहे.
त्यांची जी अपेक्षा आहे, जी निराशा आहे, ती नक्कीच पूर्ण करू. असे करून धोरण करून आम्ही प्रचार आणि ज्या माध्यमातून आम्ही जे जे कामं करत आहोत, मेहनत करत आहोत, त्यात आम्हाला परिपूर्ण यश प्राप्त हो हीच अ, आम्ही अ, इच्छा बाळगतो.